जी निवडणूक लागले त्या निवडणुकीला यांनी गेले 5 वर्षे काही चुकीचे निर्णय घेतले, काही धोरणं बदललीत, धोरणात्मक निर्णय न घेतले, यासाठी म्हणून त्यांच्या विरोधात आपण आता हे पॅनल आज सगळ्यांच्या समोर घेऊन आलेलो आहे. खरं तर आमच्या काळामध्ये बँकेच्या नवीन 4 शाखा, नवीन DC centre आम्ही तिथं उभा करायचा प्रयत्न केला आणि ती आम्ही सुरू देखील केली. बँक ही टेक्नॉलॉजिकली कंप्लीट म्हणजे CBS आणि असं करून एनी टाईम कॅश किंवा एनी टाईम बँकिंग ही जी कन्सेप्ट आहे ती आम्ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. रिझर्व्ह बँकेने ज्यावेळी CBSच करा असा रेटा लावला त्या दरम्यान यशवंत बँकेनं अतिशय अल्प दरात, फार कमी खर्चात स्वतःचं CBS centre जे वेल एस्टॅब्लिश आहे, जे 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 त्यांच्या नॉर्म्समध्ये जे बसते त्याप्रमाणे स्वतःच्या जागेत चांगल्या पद्धतीने चालू केलं आणि त्याच आपली DR site पण चालू केली. सगळ्या शाखा संगणकीकृत केल्या, सगळ्या शाखांना CCTV, alarm system, security system सगळी अलर्ट केली आणि स्वतःची वायफाय सिस्टम ज्यांना नेटवर स्वतः बँक स्वतःच्या वायफायवरती चालावी अशी सुसज्ज अशा प्रकारची बँक आपण गेल्या आपल्या काळामध्ये चालू केली होती. मित्रांनो, या वेळा मला सांगायला आनंद वाटेल की त्यावेळची शाखेची जी काही भरभराट आहे, ज्या बँकेची भरभराट आहे, त्या भरभराटीचा विचार केला तर पुढील 10 वर्षामध्ये कुठल्याही पद्धतीचं नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक संकट जर निर्माण झालं तर बँकेच्या सगळ्या एकूण कार्यपद्धतीवर आणि बँकेच्या व्यवहार कसलाही फरक पडणार नाही अशा गुंतवणुकी आणि अशा पद्धतीची सगळी योजना आणि धोरणं या ठिकाणी तत्कालीन संचालक मंडळानं तिथं करून ठेवली होती. येणाऱ्या संचालक मंडळानं बरोबर त्याच्या विरोधातच यावेळी त्या भूमिका घेतल्या आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जे सेव्हिंग केलेले होते, जे पैसे बँकेच्या दृष्टीनं अतिशय गरजेचे होते ते ते पैसे त्यांनी काढून ते कर्जात वाटले आणि कर्जाचा रेशो वाढवायचा प्रयत्न केला, कर्ज वाढवून बँक मोठी करायचा प्रयत्न केला. माझी एक विनंती आहे, सभासद बंधूंना विनंती आहे की कर्जच वाटून बँका मोठ्या होत नाहीत, तर बँकेची टोटल बॅलन्स शीट आहे ती सगळी मेंटेन करायला लागते. त्यावेळेला बँका ह्या स्टेबल राहिल्या पाहिजेत. अचानक वाढल्या आणि अचानक कमी झाल्या असं न होता तिचं सातत्य कंटिन्यू राहिलं पाहिजे आणि ते राखायचं काम गेल्या आमच्या काळात, आमच्या 5 वर्षाच्या काळामध्ये किंवा त्याच्या पाठीमागच्या 5 वर्षाच्या, जवळपास 10 वर्षाच्या काळामध्ये ठेवायचा प्रयत्न झालेला आहे. खरं तर आरोप प्रत्यारोप करत असताना यांनी काही चुकीचे जे निर्णय घेतले, त्यांनी बँकेमध्ये नुसते जागा खरेदी करायचं काम केलं, मग ती कळे शाखेमध्ये असेल किंवा बीड शाखेला असेल, बीड शेडच्या जागेवर असेल, म्हणजे जागा खरेदी करणे हा काय बँकिंग बिझनेस नाही आहे. बँका हा कमीत कमी खर्चात व्यवसाय आपला कसा वाढेल हेच बघत असतात. पण या संचालक मंडळानं बरोबर त्याच्या उलटा अर्थ लावत जे जे जमल त्या त्या जागा खरेदी करणे, सगळे कम्प्युटर जुने लगेच बदलायचे, नवीन भरपूर मोठ्या प्रमाणात घ्यायचे, सगळे फर्निचर काढायचं, पुन्हा नवीन फर्निचर करायचं, हे असे हे खरेदीचे जास्त प्रमाणात जे काही उद्योग केले ते खरं तर ते होणारा जो खर्च आहे तो आपल्यासारख्या बँकेच्या निमित्तानं, बँकेच्या माध्यमातून फारसं काही योग्य नाही आहे. म्हणून या गोष्टीला आळा घालण्यासाठी, या गोष्टी या व्हायला नाही पाहिजेत किंवा बँकेच्या आर्थिक घडामोडीवर या सगळ्या खरेदीचा परिणाम झाला नाही पाहिजे, म्हणून हे आमचं राजर्षी शाहू संस्थापक पॅनल हे सगळ्यांचं असं सगळं मिश्र पॅनल आहे. सर्वांना घेऊन हे पॅनल या ठिकाणी सभासदांसमोर आलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे की आम्ही ज्याप्रमाणे ज्या प्रकारे या लोकांच्या समोर जायचा प्रयत्न करतोय त्यात निश्चित यश आम्हाला येणार. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीत विजय आमचाच होणार. कारण पुढचं आमचं जे भविष्य आहे ते आता यानंतर यांनी जे ज्या ज्या गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत त्या दुरुस्त करणे हे सगळ्यात मोठं आमचं त्यात हे असणार आहे, एम असणार आहे. आणि त्या दुरुस्ती करत असताना कुठल्याही बँकेच्या स्थिरतेला धक्का लागता नाही, कुठल्याही बँकेच्या सभासदाला कुठल्या त्याची ठेच पोचणार नाही, कुठल्याही ठेवीदाराला, कुठल्या कर्जदाराला, कुठल्या खातेदाराला कशाचाही त्यात त्रास झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं एक काम, चांगलं काम द्यायचा प्रयत्न हे संचालक मंडळ करणार आहे आणि ते करायचा मानस आहे. मला या ठिकाणी एवढं सांगावं लागेल, आमच्या काळामध्ये गेली 10 वर्ष वसुलीला गाड्या पाठवून देऊन वसुली करायची पद्धत बँकेनं बंद केली. म्हणजे पैसे देतानाच आम्ही कर्जाला एवढी क्लिअरिटी ठेवली की ती कर्ज वसूल करायची पाळी येऊ नये, ते कर्जदारालाच वाटलं पाहिजे की हे आपलं कर्ज आहे आणि आपण ते वेळेवर भरावं. अशा पद्धतीची कन्सेप्ट जी आमच्या काळात आम्ही चालू केली, मित्रांनो, या काळात असणाऱ्या संचालक मंडळानं ती सगळी पद्धत मोडून काढली आणि 3-3 गाड्या, 4-4 गाड्या भाड्याला वसूलला घ्या आणि घरात जाऊन त्यांच्या वसुली करून आणा, ही पद्धत आत्ताच्या दृष्टीनं योग्य नाही आहे. बँकिंग बिझनेस आता फार डेव्हलप झाला आहे. बँकिंग बिझनेस हा इतका डेव्हलप झाला आहे, आता बँका सुद्धा लोकांच्या घरात, लोकांच्या दारात जायला लागल्यात आणि तुम्हाला काय सेवा पाहिजे म्हणून विचारायला लागलेत. आणि आम्ही जर या उलट्या बाजूने जर अशा पद्धतीचं बँकिंग चालवायला लागलो तर कदाचित आपण इतरांच्या पेक्षा फार मागासलेपणात आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. आपण सांगताना सांगतोय आम्ही टेक्नॉलॉजीकडे पुढे आहे, पण काम करताना आपण मागासलेपणाने जर काम करत असेल तर हे थोडंसं चुकीचं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. या ठिकाणी पुढं आपण काम करत असताना काही ज्या शाखा नवीन ज्या ज्या विभागात आम्ही आता फिरत असताना काही लोकांनी मागणी केली की आमच्या विभागामध्ये एखादं सेंटर काढा, आमच्या विभागामध्ये एखादी शाखा सुचवा, तशा पद्धतीचा सर्वे करून रिझर्व्ह बँकेकडे आपल्या विभागाच्या दृष्टीनं जिथं जिथं काय डेव्हलपमेंट स्कोप आहे तिथं नवीन शाखेची मागणी करून त्या विभागाला त्या सगळ्या बँकेच्या या सगळ्या कामकाजामध्ये कसं कव्हर करता येईल, लोकांना कशी सेवा देता येईल, अशा प्रकारचा एक माणूस या ठिकाणी आपण ठेवणार आहे. अजून नवीन जी काही टेक्नॉलॉजी अडॅप्ट होईल, RBI जे काही नवीन सुचवल त्या त्याप्रमाणे बँकेला पुढे नेण्यासाठी, गतिमान करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. जे आपली सभासद आहेत त्या सभासदांना मी आवाहन करतो की हे आमचं राजर्षी शाहू संस्थापक पॅनल आहे, या पॅनलचं चिन्ह आहे अंगठी आणि अंगठी या चिन्हावर येत्या 24 तारखेला आपण बहुमोल मताचा शिक्का मारून या सर्वांना चांगल्या मताने विजयी करावं असं मी आवाहन करतो आणि थांबतो.